प्रथम सर्व कर्जतकरांना जय श्रीराम. आज 21 तारीख फॉर्म जे आपण अधिकृत भरलेले होते ती आज माघार घेण्याची तारीख होती आणि मी प्रभाग क्रमांक 3मध्ये अ साठी महिला प्रवर्ग OBCसाठी मी फॉर्म अर्ज केला होता, पण काही कारणास्तव तो अर्ज मी आज मागे घेतलेला आहे. अपक्ष उमेदवारी ही लढू नये असं पक्षश्रेष्ठींचं मत होतं आणि आमचे नेते असतील रवींद्र चव्हाण साहेब असतील, आमचे प्रशांत ठाकूर असतील, जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी आणि आमचे कर्जतकरांचे, कर्जत खालापूरकरांचे जे आधारस्तंभ आहेत सुरेश भाऊ लाड, वसंत शेठ असतील आणि सगळ्यात जर ह्या प्रक्रियेमध्ये खारीचा वाटा जर कोणाचा असेल तो अशोक ओसवालांचा असेल, कारण मी त्यांचे आभार मानले सगळ्यात जास्त की आज जो माणूस स्वतः 3 टर्म नगरसेवक राहिलेले आहेत, एक टर्म ते उपनगराध्यक्ष राहिलेले आहेत, जर त्या काही गोष्टी समजुतीने पक्षश्रेष्ठींच्या विचाराने जर माघार घेत असतील तर आम्ही तर उभरते नेतृत्व आहोत, आम्हाला येणारी पुढची संधी आहे आणि कुठेतरी पक्षाची प्रतिष्ठा आहे. आज आमच्या प्रतिष्ठेचा प्रश्न असेल तिथे आम्ही थोडं झुकणार, कारण अध्यक्ष जर आम्हाला बनवायचा असेल तर आम्हाला एकजूट मूठ व्हावं लागेल. विरोधकांना ज्या गोष्टी पाहिजेत त्या आम्ही भले निर्माण करण्याचा प्रयत्न केला, वातावरण निर्माण केलं, पण तिथे कुठेतरी आम्ही माघार घेतोय, कारण आम्हाला आमचा नगराध्यक्ष बसवायचा आहे. भाजपाचं कमळ फुलवण्याची संधी खूप वर्षातून आम्हाला इकडे मिळालेली आहे आणि आमचे जे शहराध्यक्ष आहेत विजयजी झिंगरे, रमेशदादा आहेत, यांचे खूप मोठं सहकार्य आहे. राजेश लाड असतील, आमच्या शर्वरीताई शहराध्यक्ष असतील, त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने आम्ही येत्या जे काही आता 2 तारखेला मतदान होणार आहे ते एकजुटीने आम्ही सगळेजण त्या आव्हानाला समोर जाऊ आणि जी आमची प्रतिष्ठा लागलेली आहे नगराध्यक्षाची तिथे आम्ही भरघोस मतांनी विजय मिळवू, एवढंच मी सांगेल. आणि फक्त जो विजयाचा गुलाल आम्हाला उडवायचा आहे त्याच्यासाठी मी आज हा मोठा निर्णय घेतलेला आहे. पक्षश्रेष्ठींच्या विचारधारेने आज मी चाललेली आहे आणि मी अपक्ष जो फॉर्म भरला आहे तो मी माघार घेतलेला आहे. आणि सर्व कर्जतकरांना माझी एकच विनंती आहे की येत्या 2 तारखेला जे मतदान होणार आहे त्याला सर्वांनी थेटसाठी पण थेटसाठी आहे, प्रभागातले आहेत, तर आमचे जे काही जेवढे नगरसेवक उमेदवार असतील, नगराध्यक्ष आहे, तर त्यांना भरघोस मतांनी विजयी करावी अशी माझी अपेक्षा आहे.